इडलीचं बॅटरसुद्धा एकदम परफेक्ट आहे. तुम्हाला असं वाटतं की इडली तुम्हाला आवडते पण बॅटर एकदम परफेक्ट होत नाही, तर ही रेसिपी नक्की फॉलो करा. त्याच पिठापासून आज आपण इडली बनवलेली आहे. इडल्या बघा कशा छान टम्म फुगलेल्या आहेत, प्लस जाळीदारसुद्धा झालेल्या आहेत. मोडल्यावर बघा किती सॉफ्टपणा आहे, एकदम अशी कापसासारखी मऊ झालेली आहे. तर ही खास रेसिपी तुमच्यासाठीच आहे, नक्की बनवून बघा. व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नाश्त्याची रेसिपी करणार आहे. आपली नाश्त्याची रेसिपी आहे ती म्हणजे इडली आणि चटणी. पण ही जी आजची इडली आपण बनवणार आहे ती अगदी तुम्ही संध्याकाळी जरी खायचं म्हटलं तरी सुद्धा तशीच मौसूद राहणार आहे. त्यासाठी इडलीचं बॅटर कसं बनवायचं, इडलीसोबत खायची खोबऱ्याची चटणी कशी बनवायची ते सुद्धा तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या इडल्या बनवताना अशा पद्धतीने जर बनवली तरी सुद्धा ती परफेक्टच होणार आहे. तर नक्की बनवून बघा. मग वेळ न घालवता आपण इडली आणि चटणी कशी बनवायचं ते पाहूया.
आजच्या इडलीसाठी मी उकड्या तांदळाचा वापर केलेला आहे. या वाटीच्या मापाने तीन वाटी उकडे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही कोणताही घ्या, फक्त चिकटवाला तांदूळ घ्यायचा नाही, माप मात्र हेच ठेवा. आणि अर्धा चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत, पाव वाटी साबुदाणे घेतलेत, साबुदाण्यामुळे कलर छान येतो. आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, ही डाळ मात्र वेगळी भिजत घालायची. आणि दोन चमचे चणा डाळ घेतलेले आहे, ती फक्त दोन चमचे घ्यायचे. आता दोन्ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता पहिलं धुवून घेऊया, एक ते दोन वेळा तरी चांगलं धुवून घ्यायचं. इडलीच्या सुद्धा आपण वेगवेगळ्या रेसिपी केलेल्या आहेत आणि अनोखी चव या चॅनलवरती अपलोडसुद्धा केले आहेत. लिंक ह्या व्हिडिओच्या खालती मिळणार आहे, तर नक्की बघा. डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहे. आता हे धुवून झाले की काय करायचं, याच्यामध्ये आपल्याला पुन्हा पाणी ओतून ठेवायचं आहे. सात ते आठ तास तरी आपल्याला ही डाळ आणि तांदूळ भिजवून घ्यायचे, अशीच पाण्यामध्ये भिजत ठेवायची. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि सात ते आठ तासानंतर बघूया. जेव्हा पण तुम्हाला सकाळी नाश्त्यासाठी इडली जर बनवायची असेल तर आदल्या दिवशी सकाळी डाळ आणि तांदूळ भिजत घालायचं आहे. तर मी सकाळीच भिजत घातलेलं होतं. आता मी तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहे. डाळ मी धुणार नाही, कारण हेच पाणी मी हे सगळं तांदूळ आणि डाळ वाटण्यासाठी वापरणार आहे, कारण ह्या डाळीच्या पाण्यामुळे आपले जे हे पीठ फॉर्मेट होतं ना त्याच्यासाठी मदत छान होते. आता हे जे पीठ आणि तांदूळ वाटायच्या अगोदर काय करायचं, थोडेसे पोहे घ्यायचे, कारण कलर इडलीला छान येतो आणि सॉफ्ट होतात इडल्या. तरी मी ते अर्धी वाटी पोहे घेतलेले आहे, जे आपण कांदा पोहेसाठी वापरतो. स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवायचं, म्हणजे आपण तांदूळ डाळ वाटेपर्यंत ते पोहे पण छान असे मस्त भिजले जातात.
कधी पण जेव्हा आपण इडलीचं वाटायचं आहे तर पहिली डाळ वाटून घ्यायची, कारण डाळ ही चिकट असते, त्या भांड्याला चिपकून राहते, म्हणून पहिली डाळ वाटून घ्यायची आणि मग तांदूळ वाटायचा. आता पहिली डाळ वाटून घेऊया आणि मध्ये मध्ये लागेल तसं हेच पाणी आपण वापरणार आहे. जर हे पाणी संपलं तर तुम्ही दुसरं वापरू शकता. आता झाकण लावूया आणि वाटून घेऊया. आणि कधी पण हे वाटलेले जे पीठ आहे ओतण्यासाठी थोडंसं मोठं भांडं घ्यायचं, जेणेकरून पसरट असावं. आता मी डाळ वाटून घेतलेली आहे. डाळ वाटताना मात्र एकदम बारीक वाटून घ्यायची, म्हणजे एकदम बारीक पेस्ट तयार झाली पाहिजे. तांदूळ थोडा जाडसर वाटला तरी चालतो, थोडासा, खूप पण जाड नाही करायचा. आता तुम्हाला दाखवते बघा डाळ वाटली किती बारीक वाटलेली आहे. अशा पद्धतीने वाटून घ्यायची म्हणजे इडली पण व्यवस्थित होईल. आता तांदूळ वाटून घेऊया. एका बॅचमध्ये होणार नाही, दोन ते तीन बॅच होतील, तर तसं मी वाटून घेणार आहे. तेच पाणी मी वापरले. आता झाकण ठेवूया आणि ते सुद्धा वाटून घेऊया. तांदळाची एक बॅच आता छान वाटून झालेली आहे. आता त्याच भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता वाटलेला तांदूळ कसा वाटला ते मी तुम्हाला थोडंसं बोटावर घेऊन दाखवते. थोडंसं असं रवा स्ट्रक्चर राहिलं पाहिजे त्या तांदळाचं. तर अशा पद्धतीने उरलेला तांदूळसुद्धा आपण वाटून घेऊया. आणि जे आपण पोहे घेतलेले होते ते थोडे थोडे पोहे टाकून वाटून घ्यायचं आहे. तांदळातच टाकायचे आणि वाटून घ्यायचे. वाटताना पहिलेच खूप पाणी टाकायचं नाही, लागेल तसं पाण्याचा वापर करून घ्यायचा आहे. दुसरी बॅच आपल्याला वाटून झालेली आहे. अशा पद्धतीने बाकीचे उरलेले सगळे तांदूळ मी आणि ते उरलेले पोहेसुद्धा याच्यामध्ये टाकून वाटून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं पाणी ओतून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून सगळं पीठ आपलं निघेल. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही हे सगळं पीठ जर वापरणार नसाल तर तुम्ही ज्यावेळी बनवता त्यावेळी जरी मीठ टाकलं तरी चालेल. पण मला असं वाटतं रात्रीचं तुम्ही याच्यामध्ये मीठ टाकून मिक्स करून ठेवायचं, सकाळपर्यंत मस्त असं फुललं जातं आणि मिक्स पण होतं मीठ. आता मी याच्यामध्ये पाणी वगैरे अजिबात ओतणार नाही आहे. बघा छान मस्त असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता आपले हे टोप बघा किती आहे, तुम्हाला मी बोटाने पण दाखवते, एवढंच पीठ आहे. आता सकाळी आपण बघणार आहे याच्यामध्ये पीठ किती आहे. बघा एवढं बोटभर तरी खालती आहे ह्या टोपामध्ये. आता सकाळी बघायचं, झाकण ठेवूया, रात्रभर छान असं फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. थोडंसं ओपन ठेवायचं, म्हणजे थोडीशी हवा जायला जागा ठेवायची, म्हणजे पीठ पण छान फुललं जातं. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे झाकण काढून बघूया आपलं पीठ किती झालेलं आहे. बघा किती पीठ छान फुललेलं आहे. आपण रात्री बघितलं अगदी बोटभर एकदम खालती पीठ होतं, तर किती फुललं आहे बघा. आता तुम्हाला चमच्याने सुद्धा मी दाखवते पीठ आपलं किती छान असं एकदम फ्लफी झालेलं आहे. पहा किती मस्त असं पीठ असं फुललेलं आहे. इडल्या पण याच्या इतक्या सुंदर होतात. हे अशा पद्धतीने तुम्ही सगळं बनवून बघा, तुमच्या इडल्यासुद्धा छान होतील. अगदी संध्याकाळपर्यंत जरी खायचं म्हटलं तरीसुद्धा इडल्या एकदम सॉफ्ट राहतात. आता आपण इडल्या बनवून घेऊया.
इडलीच्या पिठाची तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते. याच्यामध्ये मला अजून पाणी टाकायची गरज वाटली नाही, एकदम परफेक्ट पीठ झालेलं आहे. आता इडलीच्या भांड्याला काय करायचं, पहिलं थोडंसं तेल लावून घ्यायचं. मी तेल लावून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं बॅटर टाकून आपल्याला इडल्या बनवून घ्यायचे आहेत. तर एकदम खूप पण भरायचं नाही, जेणेकरून आपले हे इडली छान असे फुलल्या पाहिजेत, मग त्याला थोडी जागा पण उरली पाहिजे, म्हणून एकदम फुल भरायचं नाही. आता थोडं थोडं भरून घेऊया. नाश्त्यासाठी इडली बनवायची म्हटलं की पटकन नाश्ता तयार होतो, कारण आपण आदल्या दिवशी सगळी तयारी केलेली असते, त्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं की फक्त आपल्याला हे इडल्या बनवायच्या आहेत आणि एखादी चटणी. बघा मस्त असं भरून घेतलं, अशा सगळ्या भांड्यांमध्ये मी भरून घेते. इडलीच्या पात्रामध्ये पहिले एक छोटीशी लिंबूची फोड टाकून घेते, जेणेकरून भांडं आपलं काळं होत नाही. सगळ्या भांड्यांमध्ये मी अशा पद्धतीने भरून घेतलेलं आहे. आता त्याच्या आधी झाकण ठेवूया आणि दहा ते पंधरा मिनटं मस्त आपण ह्या इडल्या वाफवून घेऊया. गॅस चालू करू आणि इडली वाफवून घेऊया. इडली आपल्या तयार होत आहेत तोपर्यंत इडलीबरोबर खाण्यासाठी जी चटणी लागते ते तयार करून घेऊ. चटणीसाठी ओलं खोबरं घेतलेलं आहे एक वाटी, भाजकी डाळ दोन चमचे घेतलेले आहे जी आपण चिवड्यामध्ये वापरतो ती, एक इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली, चवीनुसार मीठ पण घेतलेलं आहे आणि वाटण्यासाठी थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आणि वाटताना लागलं तर अजून घ्यायचं. आणि तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्या. मी ती चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता वाटून घेऊया. वाटलेली चटणी आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता ही अशी चटणी तुम्ही इडलीबरोबर खाऊ शकता, पण काय होतं अजून ह्या चटणीला तडका दिला की चवीला अजून छान लागते. मी थोडंसं पाणी पण ॲड केलं. दोन चमचे कडकडीत तेल गरम करून घेतलं, अर्धा चमचा मोहरी घेतली, छान अशी तडतडून दिली आणि आठ ते दहा पानं कढीपत्त्याची घेतलीत, ती छान अशी तडतडून द्यायची, म्हणजे मस्त चव येते चटणीला. आणि थोडासा हिंग पण टाकायचं, हिंग टाकला पण व्हिडिओमध्ये आलं नाही. तीन ते चार लालवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता मिक्स करूया, छान असं भाजून घेऊया आणि हा खमंग तडका या चटणीवर देऊन घेऊया.
काय झालं ना?
मस्त.
बनवली का चटणी?
आता मिक्स करून घेऊया. मीठ तर आपण अगोदरच टाकलेलं होतं, तरी तुम्ही थोडंसं चाखून बघायचं, मीठ लागत असेल तर तुम्ही अजून ॲड करू शकता. आपली इडलीबरोबर खाण्यासाठी चटणीसुद्धा आता तयार झालेली आहे. तोपर्यंत आपल्या इकडे इडलीसुद्धा तयार झालीत. आता ओपन करून बघूया. आता झाकण काढून बघूया आपण इडलीचं भांडं बघा कशा छान मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत ह्या इडल्या. आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं, थंड झाल्यावर मग काढून घ्यायचं. आता इडल्या सगळ्या काढून घेऊया. बघा किती छान मस्त अशा इडल्या तयार झालेल्या आहेत. वाव. ही इडली तुम्ही सांबारबरोबर खाऊ शकता, चटणीबरोबर खाऊ शकता. मी ती चटणीबरोबर सर्व करणार आहे. चटणी पण कशी बनवायची ते दाखवलं, इडलीचं बॅटर एकदम परफेक्ट कसं बनवायचं तेही मी तुम्हाला दाखवलेलं आहे. पण आजची बनवलेली इडली कशी झाली ते पण मी तुम्हाला दाखवते. बघा किती सुंदर मस्त अशा जाळ्या पडलेल्या आहेत. आता मोडून दाखवते. बघा किती सॉफ्ट आहे. मी मोडताना सुद्धा तुमच्या लक्षात येत असेल. एवढी छान अशी मस्त कापसासारखी आपली इडली तयार झालेली आहे. आजची नाश्ता सिरीजमधली ही इडलीची रेसिपी कशी झाली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची माझी नाश्त्याची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. जर माझे तुम्हाला व्हिडिओ, माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान आणि अनोख्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.